सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मंगळवारी महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. सकाळी शिवतीर्थ निवासस्थानी ही बैठक होणार आहे. यात मुंबईतील मनसेच्या सर्व विभाग विभाग अध्यक्षांना बोलावण्यात आलेलं आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुका आणि संघटनात्मक बांधणीच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. विधानसभेत जोरदार फटका बसल्यानंतर आता महानगरपालिका निवडणुकांवर मनसेकडून लक्ष केंद्रित केलं जात आहे आणि यासाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मंगळवारी मनसेची महत्त्वाची बैठक शिवतीर्थवर बोलावलेली आहे. मुंबईतील मनसे विभाग प्रमुखांची ही बैठक असणार आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, मनसेची महत्त्वाची बैठक होते, काय अधिक माहिती?
हेमाली, येत्या मंगळवारी मनसेची महत्त्वाची बैठक शिवतीर्थ इथे आयोजित करण्यात आलेली आहे. खास करून संघटनात्मक बांधणी असेल किंवा आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुका असेल या दृष्टीने महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. मनसेला विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलेलं आहे. त्यामुळे आता मनसेच्या समोर येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत आणि खास करून मुंबई महानगरपालिका मनसेच्या अस्तित्वाच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहे. त्याच अनुषंगे आपण बघतोय की मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मुंबईतील जे प्रमुख पदाधिकारी आहेत, मुंबईतील जे विभाग अध्यक्ष आहेत यांची महत्त्वाची बैठक जी आहे ती येत्या मंगळवारी शिवतीर्थ इथे आयोजित केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. धन्यवाद देवेंद्र, आपण दिलेल्या या माहितीबद्दल.